हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण तुमचं वजन पण तुमचं वजन आहे ना हे झपाट्याने कमी करायचं आहे, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला रिझल्ट पाहिजे आहे. पण तुम्हाला तुम्हाला उभे राहून जास्त हेवी एक्सरसाइज करत जमत नाहीये. मला खूप जणांच्या कमेंट्स येतात की आमचं वय जास्त आहे आणि आम्हाला जास्त आम्ही उड्या मारू शकत नाही किंवा आमच्या पाय वरती जास्त उचलत नाही किंवा जास्त थाप म्हणजे जास्त दम लागतो, तर त्यासाठी ना तुम्ही आम्हाला काहीतरी साध्या आणि सिंपल एक्सरसाइज सांगा. तर मी तुम्हाला ना इथे खूप साधे आणि एकदम सोपे व्यायाम दाखवणार आहेत. जर तुम्ही हे व्यायाम रेग्युलर एक महिना केले ना तर तुमचं वजन हे हंड्रेड पर्सेंट कमी होणार आहे. पण तुम्ही काय करता, चार दिवस करता, काहीच फरक वाटत नाहीये म्हणून पुन्हा सोडून देता. तसं करायचं नाहीये. कुठलीही गोष्ट आहे ना ती तुम्ही जर व्यवस्थित कंटिन्यू ठेवली तर तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे ना. पण तुम्ही काय करता, दोन दिवस केलं, चार दिवस पुन्हा स्किप केलं, पुन्हा तुम्ही ज्या वेळेला वाटेल त्यावेळेला, असं करू नका फ्रेंड्स. तुम्हाला जर वजन कमी करायचंय ना तर तुम्ही जसं तुम्ही दररोज जेवताय, खाताय, पिताय तसं तुम्हाला दररोज स्वतःसाठी वेळ काढून एक्सरसाइज करत राहणं खूप गरजेचं आहे. आता तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. तुम्ही जर ह्या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या फ्रेंड्स तर तुम्हाला तुमचं वजन कमी होण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. तुम्हाला जे तुमचे कपडे येत नाहीये, जो तुम्हाला कुठलाही ड्रेस येत नव्हता अगोदर, जे कुठले तुमचे कपडे होते ना ते व्यवस्थित फिट म्हणजे व्यवस्थित बसत नव्हते, ते तुम्हाला व्यवस्थित बसणार आहेत. पण किंवा काय होतं की आपण चार चौघात गेलो तर आपल्याला आपले आपल्या आपल्या मोठेपणामुळे, आपल्या जाड आपल्या शरीरामुळे ना आपल्याला थोडंसं आपण तिथे अनकम्फर्टेबल फील करतो, आपल्याला स्वतःलाच ती गोष्ट चांगली वाटत नाही. तर त्यासाठी तुम्हाला दररोज एक्सरसाइज नाही केली तर तुम्हाला रिझल्ट कसा दिसणार? त्याच्यासाठी वेळ काढा, एक्सरसाइज करा. तुम्ही माझ्या चॅनलवरती मी एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला एकशे आठ सूर्यनमस्कार, तिथे आम्ही आमचा पूर्ण ग्रुप गेलेला फ्रेंड्स, क्लासमधले लोक सुद्धा गेलेले, जे काही स्टुडंट होते ना ते सुद्धा आले होते. आणि तुम्हाला सांगते फ्रेंड्स, त्याच्यामध्ये चाळीस पन्नास साठ एजचे लोक सुद्धा होत्या, महिला होत्या. त्या महिलांनी कंटिन्युअली एकशे आठ सूर्यनमस्कार केलेले आहेत. हे एकशे आठ सूर्यनमस्कार ते कसे करू शकले? जर त्या जर त्यांनी रेग्युलर प्रॅक्टिस ठेवली नसती एक्सरसाइजची तर त्यांना एकशे आठ सूर्यनमस्कार जमलेच नसते. पण त्या स्वतःसाठी थोडा वेळ काढतात, दुपारी एक्सरसाइज करतात, योगा काही योगाभ्यास करतात, यामुळे त्यांच्या बॉडीला सवय झाली आहे एक्सरसाइज करण्याची. त्यामुळे जर तुम्ही अजून स्टार्ट केलं नाहीये तर सुरुवात करा, हळूहळू तुमची सुद्धा बॉडी व्यवस्थित फ्लेक्सिबल होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत बसू नका की टेन्शन घेत बसू नका की मला वजन कसं कमी करू, होत नाहीये. तर वेळ द्या बॉडीला, स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि एक्सरसाइज करा. इथे मी तुम्हाला आज ना खाली बसल्या बसल्या एकदम छान एक्सरसाइज दाखवणार आहे. या एक्सरसाइज करून तुम्ही तुमचं वजन नक्की कमी करणार आहात. फक्त खाली बसायचंच तर आहे, कुठेही बसा, टीव्ही बघताय, टीव्ही बसत बसत बघत बघत सुद्धा तुम्ही एक्सरसाइज करू शकता ना. कुठल्या तरी टीव्हीवरती सॉन्ग लावा, ओम चॅन्टिंग लावा, खूप सारे आहेत, कुठलं तरी देवाचं सॉन्ग लावा ह्या गोष्टी करून तुम्हाला थोडं मोटिवेट करायचं आहे स्वतःला आणि एक्सरसाइज करायची आहे. तर मी तुम्हाला इथे सगळ्यात पहिली एक्सरसाइज दाखवते. इथे आपल्याला बटरफ्लाय, आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय ना जॉईंट करायचे. आता काही लोकांचे पाय पूर्ण जॉईंट होणार नाही, तर काय करा, इथपर्यंत झाले ना तरीही चालेल. हळूहळू माझ्या क्लासमध्ये सुद्धा खूप जणांना पाय पुढे येत नव्हते, काही लोकांचे तर गुडघे असे फोल्ड सुद्धा होत नव्हते, पूर्ण पाय इथपर्यंत यायचे. पण आता प्रॅक्टिस नंतर एक दोन महिन्यानंतर व्यवस्थित ते लोक पूर्णपणे खाली जातात. त्यामुळे तुम्ही सुद्धा करू शकता, पण कंटिन्यू करत राहा. तर आता दोन्ही पाय तुम्ही इथे एकत्र ठेवले. आता तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात इंटरलॉक करायचे आणि तुमच्या पायांच्या खाली ठेवायचे आणि पाठ कंबर सरळ ठेवा हा, नाहीतर पाठीमागे सपोर्ट घेतला तरीही चालतील थोडासा भिंतीचा. आणि तुम्हाला पाय असे थोडेसे अपडाऊन करायचे. आता यामुळे काय होतं तुम्हाला सांगते, तुमच्या थाईजवरचा, तुमच्या इथे कमरेवरचा आणि पोटावरचा जो फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होते. तुमचे मांड्या चांगले फ्लेक्सिबल होतात, पाय तुम्ही इझिली ओपन करू शकता कुठलीही एक्सरसाइज करताना. आता तुम्ही इथे तुम्हाला इथे पन्नास शंभर वेळा करायचंय पूर्ण. आता तुमचं हे करून झालं की तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात व्यवस्थित म्हणजे सरळ ठेवायचे आणि ते श्वासावरती लक्ष ठेवायचंय. श्वास घेतला, खाली गेलो, असं खाली गेल्यावरती पोट आतमध्ये स्वतःहूनच आतमध्ये जातं, त्यामुळे पुन्हा वरती उठलो, श्वास घेतला, खाली जाता येत नाहीये, पूर्ण खाली जाऊ शकत नाहीये, तर इथपर्यंत गेलात तरीही चालेल, पण ट्राय करा. पुन्हा वरती, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. पाठ आणि कंबर सरळ ठेवायचे, असं वाकून तुम्हाला स्वतःहून खाली जायचं नाहीये, हे सरळच राहणार आहे कंटिन्यू, जसं तुम्ही वरती उठणार तसंही. असं तुम्हाला पूर्ण ना वीस वेळा करायचं. श्वास घेतला, श्वास सोडत खाली, असं कंटिन्यू वीस वेळा कंटिन्यू करा. तीन सेट मारा, एकदम इझी आहे, आरामशीर करणार आहात, काहीही करायचं नाहीये. श्वास घेत वरती उठायचंय, श्वास सोडत खाली जायचंय, असं वीस वेळा करायचं आहे. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज आपण काय करणार आहोत, आपल्याला आपले दोन्ही पाय ना सरळ ठेवायचे. दोन्ही पाय सरळ ठेवा, दोन्ही पायाचे अंगठे एकमेकाला टच करायचे, पाठ कंबर एकदम सरळ आणि दोन्ही हाताने तुम्हाला तुमच्या अंगठ्याला पकडायचं. त्यावेळी तुम्ही तुमचा अंगठा पकडायला जाल ना, बघा पोट हा हे स्वतःहूनच आतमध्ये जातं, कितीही पुढे आलेलं असू दे, ज्या वेळेला पुढे वाकण्याचा प्रयत्न कराल तेव्हा पोटाचा भाग आतमध्ये स्ट्रेच होतो. इथे तुम्हाला तुमच्या अंगठ्याला पकडायचे, मान खाली ठेवायचे आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. सुरुवातीला तुम्हाला होल्ड राहायचंय, काउंट करायचंय वीस वेळा आणि होल्ड राहायचंय. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. आता इथे काय होईल, काही लोकांना अंगठा पकडता येणार नाही, पोट पुढे असल्यामुळे आपले हात पुढे जात नाही. इथेपर्यंत आलात, खाली वाकलात तरीही चालेल, किंवा इथपर्यंत येतात तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता तुम्हाला हीच एक्सरसाइज, तुम्हाला इथे तुमच्या अंगठ्याला पकडून ठेवायचं आहे. इथे तुम पुढे समोर बघायचंय, पाठ कंबर सरळ व्यवस्थित ठेवायची, असं पोक काढून बसायचं नाहीये, सरळ असणार आहे. आणि इथे श्वास घ्यायचे आणि एल्बो थोडेसे बेंड करायचे, खाली जायचे. श्वास सोडला. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय वीस वेळा. अगदीच नवीन करताय तर काय करा, दहा वेळा केला तरीही चालेल. बघा खूप इझी आहे, आरामशीर करणार आहात. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता ही एक्सरसाइज तुम्हाला थोडीशी सुरुवातीला कठीण वाटेल, पण ट्राय करा, होणार आहे. असं बोला की मला जमेल. जर फक्त पाच वेळा केलात ना तरीही चालेल. आता तुम्हाला इथे काय करायचंय, तुमचे दोन्ही पाय आहेत ना इथे वरती उचलायचे. थोडंसं कठीण आहे माहितीये, दोन्ही हात खाली ठेवा. वन किंवा हात असे समोर ठेवले, पायांना पकडलात ना तरीही चालेल, थोडा सपोर्ट मिळेल. One two three four five six seven eight nine ten. आता अगदी जमत नाहीये, हात पकडून सुद्धा तुम्हाला जमत नाहीये, तर काय करा, पाय वरती उचलले, one two three four five. यामुळे ना पूर्ण पोट, कितीही पोट पुढे आलेलं असू दे, ह्या एक्सरसाइजमुळे पोटाचा फॅट नक्की कमी होतो. प्रॅक्टिस करा. थोडंसं कमरेवरती आल्यासारखं वाटत असेल तर बॉडी रिलॅक्स करताना काय करा, दोन्ही पाठीमागे, पाय थोडेसे ओपन, इनहेल एक्झेल करत राहायचंय, श्वास घेत राहायचंय, श्वास सोडत राहायचंय, बॉडी रिलॅक्स करायची. थकल्यासारखं वाटत असेल तर पूर्ण लक्ष हा श्वासावरती सुद्धा ठेवायचा आहे. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा ना पोटावरची चरबी कमी करायला खूप छान एक्सरसाइज आहे. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही पाय इथे ना फोल्ड करायचे, थोडेसे असे क्रिस असे क्रॉस करून ठेवले ना तरीही चालते, थोडा तुम्हाला सपोर्ट भेटणार आहे. दोन्ही हात इथे असे one two three four five six seven eight nine ten. आता अगदीच पाय फोल्ड ठेवू शकत नसाल तर काय करा माहितीये, थोडंसं पायांच्या समोर ना थोडंसं उंच ठिकाणी किंवा असं टेबल ठेवा, त्याच्यामुळे हलकेसे पाय ठेवा की सपोर्टसाठी, फक्त सपोर्टसाठी, आणि तुम्ही असं कंटिन्यू करू शकता. One two three four five. यामुळे काय होणार आहे, कमरेचा भाग, पोटाचा भाग, पूर्ण प्रेशर पोटावरती येणार आहे आणि ह्यावरची चरबी कमी होणार आहे. आता ह्या सगळ्या ज्या एक्सरसाइज आहेत ना, ह्या तुम्हाला सुरुवातीला हळूहळू करायचे, हळूहळू स्पीड वाढवायचंय. पंधरा दिवस करा आणि मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला काय रिझल्ट दिसला. बघा नक्की फरक दिसतो. आणि व्हिडिओ आवडला ना फ्रेंड्स तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीनच आहात तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.